माझं नाव आयुष दीपक नवनागे आहे. मी माझ्या मामाच्या प्लॉटवर गेलो होतो बाबुलखेडा रामटेक नगरला. तिथं एक रूम काढायला. तिकडले पंकज दुबे करून सनी एक व्यक्ती आहे, त्यांना तो आला आमच्यावर शिवाधारी बहुत केली, त्यांना बावडा मारायची कोशिश केली मला. ते माझ्या मामाच्या प्लॉटवर आम्ही गेलो होतो एक रूम काढायला. तो आला, आम्हाला शिवा द्यायला लागला. निकलो यहाँ से बोले, निकल जाओ बोले, नहीं तो मारूंगा पा- पावड़े से तुमको बोले.
तक्रार केली पोलीसमध्ये?
हो, केली होती.
कुठल्या पोलीस स्टेशन अंतर्गत आहे?
अजनी.
अजनीला.
मी सुनील मिश्रा, अन्याय अत्याचार संघटनेचे अध्यक्ष आहो मी. प्रकरण असा आहे विषय, मी सर्वांना जय भीम नमस्कार म्हणतो. प्रकरण असं आहे, तिथे आ- आयुष माझ्या पोटाला त- तकलीफ होती म्हणून मी तिथे होतो. त्या आयुषला तिथे पाठवलो मी तिथे पाठवलो मी प्लॉटवर. मा दोन लेडीज होते, हे होते पुरे घरच्या आमच्या इकडले पुरा परिवारच होता प्लॉटवर. प्लॉटवर गेले, काम बंद कर म्हणून बोले, तुम लोग ये रहते वैसी जातीवादी शिवा गेला, जातीवादी शिवा दिला. हे याच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे. तर आम्ही सीपी ऑफिसला गेलो, सीपीला भेटायला. आमचे अडीच तीन घंटे तिथे बर्बाद झाले सीपी ऑफिसमध्ये. का बरं सीपी सीपीला काऊन नाही भेटू देत आम्हाला? हा, सीपीला भेटू काऊन नाही देत? सीपीला भेटायला गेलो तर पी एस आय ना तो पी एस आय ना एक सेकंड पी आय हे नंबर दिला, तर पी पी आयच्या हे तुमच्या पी आयचा नंबर घ्या. तर पी आयला कॉल केलो, मग कॉल उचलला त्यांना, बोलला आमच्यासोबत ठाण्यामध्ये या. आम्ही ठाण्यामध्ये गेलो. फक्त पी आय म्हणलं, पी आय हाय चांगला म्हणा तो. पी आयने एवढं म्हणलं, आम्ही कारवाई करतो म्हणे, फार त्यांना आणतो आणि गुन्हा दाखल करतो म्हणलं. एवढं बोलले पी आय साहेब. फक्त आतापर्यंत काय माहिती नाही. फोन नंबर आमचे सर्व काय ते फोन नंबर आहेत. आता तीन दिवस झाले, तीन चार दिवस आतापर्यंत फोन कुणाच्याही कॉल नाही आला. तर त्याच्यावर गुन्हा झालाच पाहिजे दाखल.
त्याचं म्हणणं काय होतं जो प्लॉटवर आला होता?
त्यांचं म्हणणं कसं आहे, त्याची जागाच नाही काय, तो मालकच नाही जगाची, गुंडागर्दी करते. ये जगा मेरे को देव ना. आमच्या प्लॉट आहे साडेतीन हजार, त्याच्या कोणता लेआउट नाही ना काय नाही ना काय नाही पाहिजे. अजनी ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जे जातीवादी जे शिवागाली केलं ते गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मग मी या प्रकरण देवेंद्र फडणवीस साहेब आमचे नागपूरचे एवढे चांगले आहेत.
आम्ही तिथपर्यंत जाणार आहोत. आम्ही ते सर्व मुद्दा घेऊन आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना हा मुद्दा तिथे मांडणार आहोत आम्ही मंत्रालयामध्ये, हा प्रकरण असा असं झाला म्हणून. फक्त कपी तिच्या ठाण्यातल्या पी I P I बहुत चांगला आहे, तो ऐकते. फक्त हे जे सीपी कडलं नाही का, P S I P I हे काही ऐकत नाही. एवढे लोक, जेवढी जनता लोक बसले, आम्ही बी दोन अडीच तीन घंटे बसलो, आम्ही काही सुनवाई नाही, काही नाही. माझी मागणी हे आहे, तिला जातीवादिक शिवा दिला आणि त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मी ते कंप्लेंट कापी मी अजनी ठाण्यामध्ये दिलीच आहे. मग नाही झाला हा तर पुढची कारवाई आमची वाली आंदोलन आंदोलन करू संविधान चौकामध्ये, अगर आम्हाला न्याय नाही भेटला तर.
तुम्ही म्हणता अजनी पोलीस स्टेशन मध्ये तुम्ही तक्रार केली, त्याची कॉपी वगैरे आहे तुमच्याकडे?
सर्वच कापी आहे, पेपर आहेत आमच्या प्लॉटचे पेपर आहेत, कापी आहे, सर्वच आहे.
तुम्ही म्हणाले की ते तुमच्या मामाची जागा आहे.
हो.
काय नाव आहे तुमच्या मामाचं?
सुनील काशीनाथ मेश्राम.
नेमकं म्हणजे अं, तुमच्या मामाची ती जागा आहे, अं, ती जागा किती वर्ष जुनी आहे?
ते जुनी असं आहे, आम्ही ना दोन हजार बारा मध्ये ते जागा घेतलेली आहे, ते साडेतीन हजार मेन रोड टच दोन हजार बारा मध्ये. मग आता ते सिमेंट रोड पडला तर आता आम्ही सुटलो हो, एक छोटासा रूम काढून मग चौ चौकी बनवून चौकीदाराला ठेवून मग सलाकी सुलाकी काढून एक रूम बनवायचे हे सुटलो होतो आम्ही ना. ठाण्यापर्यंत गेलो आम्ही, ठाण्यामध्ये कंप्लेंट दिलो, सर्व काय दिलो. त्याचे लोक करतील अरे म्हणा, लोक चांगले आहेत, तिथले पी I B चांगला आहे, पी एस I सर्व चांगला आहे. फक्त आम्हाला आहे ना हा कमिशनर सिंगल, हा कमिशनर कमिशनरवर आमच्यावर काही विश्वास नाही. कमिशनरवर हा गुन्हा गुन्ह्यावर दाखल नाही, कारण काय नाही, आम्ही तीन दोन तीन घंटे बसलो तो पी एस I ना पी I हा हा ये नंबर ले और फोन करना. आम्ही काय चुती आहो का? आम्ही आम्ही आम्हाला बी पद आहे की नाही आहे? जसं त्याला पद आहे आम्हाला बी पद आहे ना तेवढा, मग आम्हाला महाराष्ट्राचे पद आहे. हा सांगा ना आपण. माझ्या मागण्या नाही झाल्या पुऱ्या. अगर तिला चार पाच दिवसामध्ये अटक नाही केला अजनी ठाणेवाल्यांना तर आम्ही संविधान चौकामध्ये आंदोलन करू त्याच्याबद्दल. आम्ही आता चार दिवस झाले कंप्लेंट दिली, तर चार पाच दिवस.
काय म्हणाले पोलीस?
पोलीसची भूमिका अशी आहे, पोलीस म्हणजे प्रकरण भरपूर होते तिथे, तर गर्दी भरपूर होती ठाण्यामध्ये, तर एका एकाला बोलवत ना कंप्लेंट लिहत ते, मग आमची कंप्लेंट लिहला, तिच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. तर अजनी ठाणेवाल्यालाच माहिती आहे कोणता गुन्हा दाखल झाला आहे म्हणून. आम्ही तर सांगू जाऊ, अजनी ठाणेवाल्यालाच माहिती आहे की कोणता गुन्हा दाखल झाला आहे म्हणून. मग आम्हाला न्यायच पाहिजे. अगर न्याय नाही भेटला तर आम्ही समजा चौकामध्ये आंदोलन करू आम्ही.